त्या एकनाथराव शिंदे साहेबांनी अडीच वर्ष असं काम केलं की या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जागा घेऊन या ठिकाणी गुन्हा निवडून आलाय दिवशी आमच्या नेतृत्वाने काँग्रेसच्या पक्षाशी युती केली त्याच दिवशी आम्ही ठरवून घेतलं की आम्हाला उठाव करायचा आहे आणि तो उठाव आम्ही सुरत मार्गे कवाडी आम्हाला गरदार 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 म्हणून लोकांनी चिडवलं हे शिवसेना प्रमुखांचे कार्यकारणी राहिलेले नाही शिवसेना प्रमुखांच्या ताजी मध्ये कार्यकर्ते राहिले नाही यांनी शिवसेना पक्ष अशी गद्दारी केली पण आम्ही शिवसेना पक्ष अशी गद्दारी केली नाही आम्ही एक जेवढे आमदार आम्ही होतो तेवढे तेवढे आमदार निवडून आले आम्ही या गेल्या जिल्ह्यामध्ये आमचा रेकॉर्ड आहे सांगायचा आता असा आहे की आम्ही तटवाशी कधी भारतात घेतली नाही ज्यांनी तटवाशी भारतात घेतली त्यांची स्थिती आज ज्या महाराष्ट्रामध्ये काय आपण बघतोय आम्ही सत्त्याचं पालक शिवसेना वाढवली हा जो गुलाबराव पाटील आहे या जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढ्या शाखा आहेत गणेश राहण्याची नंतर सगळ्यात जास्त जर शाखा कोणी केल्या असतील मुंकेश झाला तर या गुलाबराव पाटला आहेत असा कुठला तालुका नाही त्यावेळेस एकच जिल्हापासून कसायचा रावेर टू चाळीसगाव एवढा प्रवास वयाच्या सव्वीस वर्षाचा असताना मी शिवसेनेचा जिल्हापासून झालो आणि पाच वर्ष सगळ्यांना बांधण्याकरता या ठिकाणी प्रयत्न केला मग बैल नाही साहेब आम्ही बरोबरच होतो त्यावेळेस बैलगाडीवर आम्ही शाखा केल्या ट्रॅक्टरवर जाऊन शाखा केल्या सायकलीवर जाऊन शाखा केली आहे दातला मोटरसायकलीवर आमच्या शाखा व्हायच्या सांगायचा अर्थ असा आहे की संघटना ही अशीच काही उभी राहिली नाही ही संघटना आम्ही रक्ताचं पाणी उभं करून उभी केली मजा एवढं संघटनेची ताकद होती तर ही ताकद कोणामुळे होती तर मंत्रिय शिवसेना प्रमुखांमुळे होती शिवसेना प्रमुख ज्या गोष्टी सांगायचे त्या गोष्टी आम्ही अमल करायचो शिवसेना प्रमुखांचे सांगितले सगळे वाक्य आमच्या लक्षात आहे शिवसेना प्रमुख म्हणाले होते की जर काँग्रेसची युती झाली तर मी माझं बंद करून टाकेल पण मी काँग्रेसची आमच्या नेतृत्वाने काँग्रेसच्या युती केली त्याच दिवशी आम्ही ठरवून घेतलं की आम्हाला उठाव करायचा आहे आणि तो उठाव आम्ही सुरत मार्गे गुवाहाटीतून उठाव केला आणि असा उठाव केला नाही त्या एकनाथराव शिंदे साहेबांनी अडीच वर्ष असं काम केलं की या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार दोनशे सदोतीस जागा घेऊन या ठिकाणी गुन्हा निवडणार आहे आणि त्याची फलश्रुती म्हणून आज एकही निवड घालायला आमदार पार्टीने या जिल्ह्यामध्ये शिल्लक करायला नाही बास भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे पास शिवसेनेचे आमदार आहे आणि एक दादा गटाचे राष्ट्रवादीचे आमदार आहे ही कशाची फलश्रुती आहे आम्ही काही शोपीस आमदार नाही आहे शोपीस मंत्री नाही आहे जसं मंगेश दादाने सांगितलं आमचं दुकान कायम शनी शिंदेबरोबर उघड आहे कधी तुम्ही सकाळी या आमचे दरवाजे आपल्याकरता कधी उघडे असतात कोण माणूस कोणत्या पार्टीचा आलाय आहे कोण कोणत्या पंथाचा आहे कोण कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे याचा विचार आम्ही करत नाही जो येतो ये त्याचं ये काम करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो समाजसेवेबरोबर राजकारण हे शिवसेना प्रमुखांनी जे सांगितलं शी म्हणजे शिस्तबद्ध व म्हणजे वचनबद्ध से म्हणजे सेवा आणि ना म्हणजे शिकवलं त्याच थीमवर आम्ही आजपर्यंत काम करत आलोय मंत्री म्हणजे काय मी सहज मंत्री झालो असं नाही आहे मंत्री होण्याकरता लय कसे करावे लागतात मी तर निवडून येईल केली असं सुद्धा मागच्या काळात जेव्हा मी पहिल्या वेळेस आमदार झालो तेव्हा मी साडेतीस वर्षाचा आहोत म्हणजे मला माहित नव्हतं मी आमदार होईल जिल्हा प्रमुख झालो किंवा जिल्हा उमाराला सभापती झालो की जिल्ह्याला आमदार झालो आणि अशा माणसाचं मग आमदार झालो की महेंद्रसिंग पाटील मध्ये एक नावागिलं नाव होत वक्ता होता खरडा वक्ता होता आर्थिक मजबूत होता पण भाजप शिवसेनेच्या त्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या बळावर या ठिकाणी आम्हाला आमदार होऊ शकतो आमचं शिवसेना प्रमुखांचं म्हणणं हेच होतं महाराष्ट्रामध्ये मराठी आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपण कार्य करू हिंदू म्हणून काम करू आणि आपण हिंदू आहे याचा आम्हाला अभिमान आहे हिंदुस्थानामध्ये जो राहतो तो, तो हिंदू आणि महाराष्ट्रात जो राहतो मराठी या वर्षावर शिवसेना वाढली आणि आज त्याच एकनाथ राव शिंदे साहेब काम करतायत बघा एक माणूस शिवसेनेमध्ये उठाव करून अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना काय काय योजना लावल्या हे आपल्याला सांगायची गरज नाहीये लाडक्या बहिणींना माझ्या माहितीप्रमाणे जर विरोधा आली नसती त्या कदाचित महिलांची टक्केवारी मतदान जर कमी झाली असती तर आपलं सरकार हे आलं नसतं पण त्यावेळी माननीय मुख्यमंत्री असतील आता ते मुख्यमंत्री असतील त्या काळामध्ये सगळ्यांनी सहकार्य केलं कॅबिनेटनी तो ठराव मंजूर केला आणि महिलांचा पगाराचं काम सुरू केलं मुलींना मोफत शिक्षण देणारा पहिला निर्णय या देशामध्ये कुठल्या राज्याने घेतला असेल तर तो, तो महाराष्ट्र राज्याने घेतला टेक्कर शिंदेसाहेब राजू राजूदानाचा त्या आज सरकारने घेतला